राणा अडसुळांची दिलजमाई. अडसूळ राणांचा प्रचार करणार. राणांवर सकाळी टीका, दुपारी पाठिंबा.
तुम्ही सुद्धा कबूल कराल की यांच्या प्रचाराला आम्ही जाऊ का? चायला एक वेळ ते राजकारण सोडून देऊ ना आम्ही, आणि ती वेळ पण येणार नाही खऱ्या अर्थानं.
एक वेळ राजकारण सोडेन मात्र राणांचा प्रचार करणार नाही, ही गर्जना केली होती शिवसेना नेते आनंदराव अडसूळ यांनी. फक्त घोषणा करून ते थांबले नाहीत, तर राणा दाम्पत्यावर अडसूळांनी बोचरी टीकाही केली होती.
नवनीत राणा कोण? मोदी कुठे, नवनीत राणा कुठे? तिच्या स्टेटमेंटवर त्यांची किंमत कमी होते, लाट कमी होते.
नाही, त्यांचं स्टेटमेंट.
आपण कल्पना पण त्याची करायची नाही, त्याला किंमत पण द्यायची नाही. पण ती इतके निर्लज्ज आहेत की कुणीही कुठल्या कार्यक्रमाला न बोलवता तिथं जात असतात. अनेक गावामधून हकलून दिलेलं आहे तरी त्या ठिकाणी जायचा प्रयत्न करतो. आता ह्या निर्लज्ज लोकांसाठी आपण काय करायचं?
अडसूळ आणि राणा हे कट्टर विरोधक. मात्र ज्या अडसूळांनी राणांवर एवढी टीका केली तेच राणा दाम्पत्य मग थेट अडसूळ यांच्या घरी त्यांची भेट घेण्यासाठी पोहोचलं.
राजकारणात कोणी परमनंट शत्रू नसतो किंवा मित्र नसतो. खास करून आज ही जी लढाई चालू आहे ही देशाच्या पंतप्रधानांसाठी आज सगळीकडे चालू आहे. 400 पारचा आकडा एका ठिकाणी धरलेला आहे आणि देशाचं नेतृत्व जे नरेंद्र मोदी साहेब करतायत त्यांच्यासाठी सगळेच्या सगळे लढण्यासाठी तयार होते. आमचे पदाधिकारी आजही स्टँड बायवर आहेत.
राणा दाम्पत्य गेल्या काही काळापासून महाराष्ट्राच्या राजकारणात सातत्यानं चर्चेत राहिलंय. याच दाम्पत्यानं अमरावतीत अडसुळांसोबत कट्टर राजकीय वैर पत्करलं. अमरावती हा शिवसेनेच्या आनंदराव अडसूळ यांचा गड. राणांना पहिल्या प्रयत्नात अडसुळांकडून पराभव स्वीकारावा लागला, मात्र त्या थांबल्या नाही. 2019 मध्ये आनंदराव अडसूळ शिवसेना भाजप युतीचे अमरावतीचे उमेदवार होते. काँग्रेस आणि राष्ट्रवादीनं नवनीत राणांना पाठिंबा दिला आणि मोदी लाटेतही त्या अपक्ष म्हणून निवडून आल्या. मात्र अडसूळ आणि राणांचा वाद 2014 मध्ये सुरू झाला होता. 2014 मध्ये राणांनी अडसुळांवर विनयभंगाचा आरोप केला होता. त्यानंतर 2019 मध्ये अडसुळांनी नवनीत राणांचं जात प्रमाणपत्र खोटं असल्याचा आरोप केला. मुंबई हायकोर्टानं जात प्रमाणपत्र अवैध ठरवल्यानं नवनीत राणांची खासदारकी धोक्यात आली. सुप्रीम कोर्टानं हा निकाल रद्द करत राणांचं जात प्रमाणपत्र वैध ठरवल्यानं आता त्यांना दिलासा मिळालाय.
राणा दाम्पत्यानं फक्त अडसुळांसोबत वैर पत्करलं नाही, तर राज्यातल्या मोठ्या नेत्यांनाही शिंगावर घेतल्याचं पाहायला मिळतंय. भाजपचे प्रवीण पोटे, काँग्रेस नेत्या यशोमती ठाकूर, प्रहारचे बच्चू कडू अशा स्थानिक नेत्यांसोबत वाद हे समीकरणच झालंय. मात्र आता भाजपमध्ये प्रवेश केल्यानंतर हे जुने वाद राणा दाम्पत्याला महागात पडत असल्याचं दिसतंय. म्हणूनच राणा दाम्पत्याकडून डॅमेज कंट्रोल सुरू झालंय.
अभिजित अडसूळ साहेबांनी सांगितलं की राजकारणामध्ये कधी कायम कोणी शत्रू नसते, कायम कधी मित्र नसते आणि सगळे आम्ही एकाच विचारधारेचे आहे आणि विचारधारेचे असल्यानंतर आपल्या देशाचे पंतप्रधान मोदीजी यांचं जे कार्य आहे त्या कार्यानुसार मला वाटते आज रामनवमीचा दिवस आहे. जिसने राम को लाया उनको लाएंगे हा सगळ्यांचा नारा आहे आणि त्या नाऱ्यावर आम्ही काम करणार आहे.
भाजपचे नेते आणि माजी राज्यमंत्री प्रवीण पोटेंचीही राणांनी भेट घेतली होती.
कट्टर वैरी आता एकमेकांमधलं राजकीय वैर मिटवणार का? अडसूळ आणि राणा या महायुतीमधील दोन नेत्यांमध्ये दिलजमाई होणार का, असा प्रश्न उपस्थित केला जातोय. व्हिडिओ जर्नलिस्ट सागर ताडे, समी अनिरुद्ध दावाडे, झी मीडिया, अमरावती.